तो पूल खूप उंच होता आणि खाली खूप मोठी दरी. सोसाट्याचा वारा आणि माझे पाय थरथर कापायला लागले. मी खाली पडतो की काय या भीतीनं माझा घसा कोरडा व्हायला लागला. पण मी खंबीरपणे त्या ठिकाणी भीतीसोबत उभा राहिलो. मी त्या ठिकाणी पळत सुटलो नाही. त्या भीतीला घाबरून त्या भीतीचा मुकाबला केला. जीवनामध्ये असंच आपल्या भीतीवरती आपल्याला पदाक्रांत व्हावं लागल. माझ्या एका मित्राला पोहायला शिकायचं होतं, परंतु तो पाण्याला एवढं घाबरत होता की तो पाण्यामध्ये उतरायचंच काय, परंतु त्या पाण्याजवळ सुद्धा जायची त्याला खूप भीती वाटायची. मी त्याला एका छोट्याशा तळ्याजवळ घेऊन गेलो आणि टोंगळ्याजवळ येईल इतकं पाणी त्या तळ्यामध्ये होतं. त्या तळ्यामध्ये उतरल्यानंतर त्याची भीती थोडीशी कमी झाली. त्याला वाटायला लागलं तर पाण्यामध्ये भीती नाहीच आहे मुळी, आपल्या डोक्यामध्ये भीती आहे. म्हणून त्याला मी सात दिवस सतत त्या पाण्यामध्ये घेऊन जायचो आणि हळूहळू सात दिवसांमध्ये तो उत्तम प्रकारे त्या ठिकाणी पोहायला लागला. या मर्मामधून, या गोष्टीमधून आपल्याला एक गोष्ट कळते की जर आपल्या मनामध्ये जर भीती असेल तर त्या परिस्थितीशी आपण झगडत असताना आपल्याला त्या परिस्थितीचा एवढा धाक वाटतो, त्या परिस्थितीला आपण एवढे घाबरतो की आपण त्या परिस्थितीबरोबर दोन हात करण्यासाठी पुढे येत नाही. म्हणून भीतीला ओळखता आलं पाहिजे. नंबर एक, ती भीती कशा प्रकारची आहे, त्या भीतीमध्ये किंवा त्या आलेल्या परिस्थितीमध्ये काय आहे की जे मी त्यावरती मात करू शकत नाही, हे आपण स्वतः ओळखून घ्यायला हवं. आणि नंबर दोन, त्या भीतीच्या दिशेनं लहान लहान पावलं टाकायची. एकदम त्या भीतीला आपण त्या ठिकाणी ना उमेद करण्याचा प्रयत्न करायचा नाही. म्हणजेच त्या भीतीवरती आपण त्या ठिकाणी सव्वा शेर होण्याचा प्रयत्न करायचा नाही, तर लहान लहान पावलं त्या भीतीच्या दिशेनं टाकायची. म्हणजेच आपण त्या भीतीसमोर नतमस्तक न होता त्या भीतीला आपण घाबरवून टाकतो. त्या भीतीवरती मात करण्याचं धाडस आपोआपच आपल्यामध्ये येतं. आणि हे होत असताना नंबर तीन, सकारात्मक विचारांचा मनामध्ये सततच विचार आला पाहिजे. माझ्यामध्ये प्रचंड क्षमता आहे, माझ्यामध्ये प्रचंड आत्मविश्वास आहे, या जगामध्ये अशी कोणती गोष्ट नाही की जी मी करू शकणार नाही, मी काहीही करू शकतो, मला भीती काहीही करू शकत नाही. मी भीतीवरती, मी त्या चिंतेवरती, मी येणाऱ्या प्रत्येक संकटावरती अगदी आवेशानं त्या ठिकाणी मात करू शकतो. मी त्या भीतीला हळूहळू का होईना त्या ठिकाणी घाबरावायला लागेल आणि मी या ठिकाणी प्रबळ व्हायला लागेल. असं आपल्या जीवनाचं तत्वज्ञान आपल्याला सांगत असतं. लक्षात ठेवा, भीती कधीच संपत नाही, पण आपण तिला जिंकायला हवं आणि हळूहळू जिंकायला हवं. आपण त्या भीतीला समजावून घ्यायला हवं.
जेणेकरून त्या भीतीपोटी, त्या संकटापोटी आपण कुठेतरी दूर पळायला नको, तर त्या संकटावर मात करून आपण पुढे जायला हवं. हेच जीवनातलं शेवटचं मर्म आहे आणि यातूनच आपल्याला एक पॉझिटिव्ह ऊर्जा आपल्या आतमध्ये तयार होते. कारण भीतीशी लढणारी, भीतीला लढणारी, भीतीशी चार हात करणारी क्षमता आपल्या आतमध्ये असते. ती क्षमता ओळखायची आणि त्या दिशेनं पाऊल टाकायचं.